श्री लक्ष्मी देवीची आरती ओ वाळू आरती जय जय लक्ष्मी माता प्रसन्न वदने होसी तारसी तू भक्ता पूर्वजन्मीची व्रत पुण्याई वैभव राणीला गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता प्रसन्न वदने प्रसन्न हो तारसी तु भक्ता व्रतकेल्याने झाली देवी राणीला दैन्य दुःखते करोनी मन झाले श्याम बाला दासी लाही प्रसन्न वदने पावन हो माता ओ वाळु जय जय लक्ष्मी प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारसी तू भक्ता गुरुवारी है व्रत जय करती मधर धरुनी मनोकामना पूर्ण करिलती अघटित ही करणी पाठक गुरुजी रमला गुणगाता गाता, गाता। प्रसन्न वदने प्रसन्न होशी તારસી તું ભક્તા વાળું આરતી ઓ વાળું આરતી જય લક્ષ્મી માતા